नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Ramdas comedy YouTube channel, तो Anita Ramdas comedy YouTube. जीभच तुटली होती माझ्या ना, जिबीला हा शेंडाच नाही माझ्या. हाय, हॅलो, नमस्कार. Anita Ramdas comedy YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. तर मी आज व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण गोष्ट टॉपिकच असा आहे. माझा नवऱ्याच्या ना असा राग आला ना, असा राग आला ना, असा राग आला ना, असं वाटतं कणकिवणी तिंबून का त्याच्या जेव्हा बसून खाते. म्हणून मी काय करणार नाही, जास्त काय बोलणार नाही. पण हां, कसला राग आलाय मला. भरपूर दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय बनवले नाही. तर माझा नवरा लगातार 8 दिवस घरी होता. 8 दिवस, एक दिवस सुद्धा असं म्हणले नाही, चल बाबा बायको, आपण व्हिडिओ वगैरे बनवू स्वतः म्हणून मनाने, चला चला आपण बनवूच करून, असं बोलले नाही. तर आणि त्यांना जायचं होतं सकाळी कामावर, त्यांना सकाळी कामावर जायचं होतं. तर तो रात्री काय बोलले, माझे कपडे वगैरे ठेवून दे हं. रात्री बाहेर गेले मित्रांसंगत, घरी लेट आले, 12 साडेबारा वाजता आले. ते बोलले माझे कपडे वगैरे ठेवून दे. त्यांचे कपडे वगैरे ठेवून दिले मी. आणि मी सकाळी उठले, 3 वाजता उठले हं. 3 वाजता उठले, पाणी वगैरे ठेवलं. मग अहो, अहो उठा ना, अहो उठा ना, तर ते काय उठलेच नाही. मी काय बोलते, अहो उठा की. हां, 10 मिनटं, 5 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, चांगलं 15-20 मिनटं, अहो उठा उठा उठा. हां उठतो, 5 मिनटं थांब, हां उठतो, 5 मिनटं थांब, असं करत करत 15-20 मिनटं झाले. नंतर ना मला बोलते तर आता नंतर उठतो, 4 वाजता, 3 वाजता उठावं लागतं त्यांना. तर ते बोलले, काय बोलते तर 4 वाजता उठतो. बरं ठीक आहे. मी म्हणलं का 4 वाजता उठतो? म्हणलं का? मला म्हणते तर 5ची गाडी पकडून जातो, एक तासात माझं आवरून होईल. म्हणलं मला काय येड्यात काढतात काय? मला कसं करते तर, तू माझा बॉस आहे काय, मी तुला येड्यात काढायला, मी तुझं ऐकायचं का? मग मला एक कळाना, आता आईच्या नंतर ते माझे सासू सासरे दिसतात का मागं, ते माझे सासू सासरे. तर आईच्या नंतर पहिली बॉस नवऱ्याची कोण असती? मुलाची आई बॉस असती. आई, आईच्या म्हणण्यावर मुलं चलत असतात, वागत असतात. असं कर बाबू, तसं कर बाबू, असं कर बाबू, तसं कर बाबू, ते कर बाबू, ते कर बरं, आव कर ताव कर, असं करतात मुलं. आई मुलाची बॉस आई असती. मग आता आई तर नाही आहे, मग माझ्या नवऱ्याची बॉस मीच असायला पाहिजे ना? हां, मला हेच कळाना. माझा नवरा म्हणतो तू काय माझी बॉस आहे का आणि मी तुझं ऐकू का? आता आई तर नाही. मग माझा नवरा म्हणतो तू काय माझी बॉस आहे का? मग मी माझ्या नवऱ्याची बॉस नाही, मग हाय कोण नेमकी माझ्या नवऱ्याची बॉस? माझा नवरा ऐकतो कोणाचा? कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है.
दाल में कुछ काला है. माझा नवरा म्हणतो, तू काय माझी बॉस आहे का? मग माझ्या नवऱ्याची मी बॉस नाही तर हाय तर हाय कोण बॉस? ह्याचा तपास लावा लागेल मला. रात्रीपासून विचार करते. मग आता माझ्या नवऱ्याची आई तर जिवंत नाही, मी बायको आहे. मग माझ्या नवऱ्याने माझं ऐकायला पाहिजे ना. माझा नवरा म्हणतो, तू माझी बॉस आहे का, मी तुझं ऐकू का? म्हणलं, तसंच का शिकर झोपून राहा, उठूच नको, उठूच नको.
बात तो सही है.
अलाराम लावला एक दोन तीन मोबाईलचा, कानाला लावले आणि झोपून घेतलं. गपचीप उठलं, 4 वाजता गेलं काम उठून. आता मी आले उद्याच्याला ना विचारणार. मी पाच सकाळ सकाळी म्हणलं, कशाला तू तू मी मी तू तू मी मी भांडणाला कार. मी सकाळ सकाळ काहीच बोलले नाही. म्हणलं जाऊन दे, आता काहीच बोलायचं नाही. मग ते उठून गेलं गपचीप, आंघोळ वगैरे केली, गेले. 4 वाजता उठून 5 वाजता, 4:30 वाजता, 5:30, 5, 4:30, 5 वाजता, रोज 4 वाजता जात असते तर आज लेट उठले, 4 वाजता उठले, 5 वाजता गेले. ठीक आहे, जाऊन दे, गेले तर म्हणलं. पण उद्या जर आले ना तर खैर नाही नवऱ्याची माझी चपातीच करते. तुमची बॉस कोण मला सांगा. बघा तुम्ही, मी बॉस नाही ना, मग बॉस कोण आहे? आई नाही, बाप नाही, मी आणि माझा नवरा दोघंच एकूण. मग मीच नवऱ्याची बॉस असायला दुसरं कोण नाही, नाही तर चटणी बरोबरच दुसरं कोण असलं की हा.
बात तो सही है.
आणि चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच काही नवीन अँटिक डिजिटल कॉमेडी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.